तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगायची, ती म्हणजे काय सांगू का? आमची पवनची पप्पा
मला सांगितले नाही, त्यांना कसं काय सांगायला लागले आधी पण तू?
ती जरा महत्वाची आहे ना, मग तुम्हाला आधी सांगितली पाहिजे. तुमचं काय मागं पुढे होत असतं होती. तर काय झालं माहिती का, सकाळी पवनचे पप्पा लय पाऊस पडायला लागला, मग घरात आले.
हा.
मग मी अक्षरा दादू बाहेर पाण्यात खेळत होतो तिघजण. मी भांडी घासत होती, मग अक्षरा मला भांडी धुऊ लागत होती आणि दादू मला पाणी आणून देत होता. तर पवनचे पप्पा आले, असं करून टुम फुगून आले. आम्ही लय भिलाव आणि घरात पळून आलो आम्ही तिघं पण. असलं तर माणूस लय बॅग आलं ते बॅग आलं म्हणजे असं डोटरून डोळं काय करून बघायचं, असं सपका देतो म्हणजे आम्ही सगळेजण पळून आलो घेऊन.
बघा मित्रांनो, ती मला भिवून आली नव्हती, पाऊस लय जोरात यायला लागला होता म्हणून आली होती. कळलं का?
तुम्हाला जरा कमसे सांगायला सांगितलं होतं, जरा तर तुमची इज्जत राहू द्या की. पावसाची इज्जत करणं लय चांगलं नसतंय, आपली पण जरा इज्जत राहू द्यावा माणसानं. आम्हाला म्हणजे तुमची माया येते आणि तुम्हाला म्हणजे ते पावसाची माया येते. काय करायचं त्याला? एक तर एवढा मायाचा आला तर का किती दिवस झाले पाऊस.